माजी सरपंचाच्या गळ्यावर धारदार शस्त्रानं वार करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी जेरबंद केलंय. तर ही घटना अहिल्यानगर जिल्ह्यात घडली आहे. जुन्या भांडणाचा राग मनात धरत अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील खर्डा येथील माजी सरपंच संजय गोपाळ घरे यांच्यावर जीवघेणा हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली असून या घटनेनंतर खर्डा पोलिसांनी तत्परता दाखवत काही तासात आरोपीला अटक केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी संजय गोपाळ घरे हे मोटारसायकलवरून सीतारामगडकडे जात असताना सायंकाळच्या सुमारास त्यांच्या ओळखीतील इसम संतोष उर्फ पोपट सुरवसे यांनी हात देऊन त्यांना थांबवलं आणि मला समोर सोडा असं सांगून मोटरसायकलवर बसले. काही वेळातच अचानक सुरवसे याने गाडीवर बसलेल्या अवस्थेत धारदार हत्यारानं गोपाळ घरे यांच्या गळ्यावर वार केला. या हल्ल्यात गोपाळ घरे गंभीर जखमी झाले असून त्यांनी तात्काळ पोलिसांकडे धाव घेत फिर्याद दिली. या प्रकरणी खर्डा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर गुन्हा दाखल झाल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वलसिंह राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने तात्काळ घटनास्थळी भेट देत पाहणी करत तपास सुरू केला. तपासादरम्यान आरोपी संतोष उर्फ पोपट सुरवसे याचा शोध घेऊन त्याला काही तासात अटक करण्यात आली. आरोपीला कर्जत येथील प्रथम वर्ग न्यायालयात हजर करण्यात आलं असता न्यायालयाने त्याला चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. Bureau report, news today twenty four, Jamkhed, Ahilyanagar.